न्यायालयाच्या निर्णयानंतरही मुंबईतील तबेले जैसे थे आहेत, कारण तबेले हलवण्यास दूध उत्पादक संघटनांनी विरोध दर्शवलेला आहे. आरे वसाहतीमध्येच जागा देण्याची संघटनांनी मागणी केली आहे, तर राज्य सरकार आणि पालिका प्रशासनात केवळ पत्रप्रपंच सुरू आहे. प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. मुंबईत उपनगरात विविध ठिकाणी गायी आणि म्हशींचे एकूण 264 तबेले आहेत. तबेल्यांमधील शेण, मलमूत्र नदी नाल्यात सोडल्याने प्रदूषण वाढत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. हे तबेले शहराबाहेर स्थलांतरित करण्याचा निर्णय 2005 मध्येच घेतला होता. त्याला दूध उत्पादक संघटनांनी न्यायालयात आव्हान दिलं. सरकारच्या पशुसंवर्धन विभागाच्या निर्णयावर उच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केला. दूध उत्पादक संघटनांनी स्थलांतरित होण्यास नकार दिला. दाबचरी येथील जागा दुधाच्या व्यवसायासाठी योग्य नसल्याचं कारण दिलं गेलंय. पालिकेकडून तबेल्यांना वारंवार नोटिसा पाठवूनही संघटनांनी नकार घंटाच लावून धरली आहे.